नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
सध्या नागपुरात विधानसभा हिवाळी अधिवेशन चालू आहे. पद्मशाली समाजातील एकमेव आमदार देवेंद्र कोठे यांनी नागपूर पद्मशाली समाजाच्या विनंतीला मान देऊन वेळात वेळ काढून मार्कंडे सभागृहाला भेट दिली असता विदर्भ पद्मशाली संगम व नागपूर पद्मशाली समाजाच्या वतीनं स्वागत करून आमदारांचा सत्कार करण्यात आला. आमदार साहेबांशी पदाधिकाऱ्यांनी पद्मशाली समाजाच्या प्रलंबित प्रश्नांबाबत चर्चा केली, विशेषतः SBC बाबत. नागपूर शहरात पद्मशाली समाजाचे 7 ते 8 हजाराची लोकसंख्या आहे, असे विदर्भ पद्मशाली संगमचे अध्यक्ष संजय बोमेवार यांनी माहिती दिली. यावेळी पद्मशाली संगमचे अध्यक्ष संजय बोमेवार, नागपूर पद्मशाली समाजचे अध्यक्ष राजूभाऊ नागुलवार, विदर्भ पद्मशाली संगमचे सचिव राजू आनंद पवार, विदर्भ महिला अध्यक्ष सौ रश्मी पारसवार, कोषाध्यक्ष मोहन सुत्सावार, तसेच नागपूर समाजाचे सचिव तारकेश्वर उडतेवार, कोषाध्यक्ष उमाकांत गोसिकवार, उपाध्यक्ष निलेश गजिमवार, तसेच संजय कटकमवार आणि इतर पद्मशाली समाज उपस्थित होते.